त्यांनी दिलेले आहेत. त्या अनुषंगाने ते आज सर्व समावेशक भेटीसाठी आपल्या आलेले आहेत. तर अतिथी देवो भव या उक्तीप्रमाणे आदरणीय आमदार साहेबांचा सत्कार सोपान काका पेरे यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी शाल श्रीफळ देऊन करावा. नेवासा पंचायत समितीचे माजी सभापती राव लोखंडे करतील, त्यांनी त्याचा स्वीकार करावा. जिल्हा परिषद सदस्य आदरणीय दत्तूभाऊ काळे यांनी आप्पा पाटील पेरे करतील, त्यांनी त्याचा स्वीकार करावा. ज्ञानेश्वर कारखान्याचे संचालक आदरणीय भाऊसाहेब पाटील मोठे यांचा सत्कार गौरव पाटील चौधरी करतील, त्यांनी यांचा सत्कार राजूभाऊ तांबे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. डॉक्टर शिवाजी पाटील शिंदे यांचा सत्कार शरद नाना वाकचौरे करतील, त्यांनी त्या सत्काराचा स्वीकार करावा. आमदार साहेबांचं बिझी शेड्यूल असल्यामुळे कार्यक्रमात सुद्धा धांदल उडाले सारखी झालेली आहे. यानंतर एक दोन
रांजणगाव येथे विविध मंदिराच्या भूमिपूजन आणि लोकार्पणाकरता मी इथे गावात आलेलो आहे. रांजणगाव हे गाव नेवाशा तालुक्यामध्ये सगळ्यात मंदिर असणारं गाव आहे अशी नवीन ओळख रांजणगावची झालेली आहे. ती तुमच्या दृष्टीने चांगली असेल, परंतु आम्हाला काळजी टाकणारे आहे की मंदिराचं काम आपण सुरू करता, शेतकरी वर्ग आहे आणि शेतकरी वर्ग त्याच्या परिस्थितीनुसार पैसे देत असतो आणि पैशाची अडचण आली की तुम्ही साहजिकच आमच्याकडे आग्रह धरता. पूर्वी मी मंदिराकरता न सभामंडप देत होतो, न पेव्हिंग ब्लॉक देत होतो, परंतु असं काही नाही की तो पैसा मी दाबून ठेवायचो.
त्या पैशातनं तुमचं जे महत्वाचं काम असायचं रस्ते, ते रस्ते करण्याचा माझा कल असायचा. परंतु मला अनेक रस्ते केले 2009 ते 14 मध्ये, या गावात देखील केले. 2014ला निवडणूक लागल्यानंतर तर 2च महिन्यामध्ये अनेक रस्त्यावरती मुरुम मी टाकले. 200-225 किलोमीटरवरती आपल्या तालुक्यामध्ये फक्त 2 महिन्यामध्ये मुरुम टाकले होते. परंतु लोकांना ते आवडलं नाही, लोकांनी अपयश पदरामध्ये दिलं. काही हरकत नाहीये, मला वाईट वाटलं. परंतु त्याच्यानंतर झोपेत परमेश्वर साक्षात माझ्या स्वप्नात आला आणि त्यांनी सांगितलं की अरे जे लोकांना लागतं ते दे ना. म्हणून मी सभा मंडपाचे काम घेण्यास सुरुवात केली. आता या गावामध्ये यादी वाचून जर दाखवली तर अगस्त ऋषी महाराज मंदिर आहे, तिथं फरशा दिल्या, तिथले तरुण कार्यकर्ते सगळं मंडळ ते आता खुश झालं असं म्हणायला काही अडचण नाही. आता नाराज राहू नका, फरशा दिल्या, आम्ही नुसतंच येऊन दर्शन घ्यायचं आणि होना होना करायचं तसं आता केलेलं नाही. दुसरं सावता महाराज आता ज्याचं आपण भूमिपूजन केलेलं आहे ते काम भूमिपूजन आज केलंय, गट भरून आले, ते काम लवकर पूर्ण होणार आहे. अहिल्यादेवी मंदिराचं दुरुस्तीचं काम तुम्ही हाती घेतलेलं आहे, तिथे आपण नारळ फोडले, ते काम पूर्ण होणार आहे. महादेव मंदिराचं जे सभामंडप आहे तिथे देखील आपण वेगवेगळ्या योजनेतनं ते काम जवळपास पूर्ण झालेलं आहे. त्याचबरोबर आता खंडोबा मंदिर आहे, तिथे सभामंडप आपलं होतंय. त्याचबरोबर तुळजाभवानी मंदिराच्या तिथे देखील आपण मागच्या वर्षभरापूर्वी पेव्हिंग ब्लॉक बसवले, त्याचंही लोकार्पण केलेलं आहे. आता मी माझ्या वतीने जेवढं शक्य आहे तेवढं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. फार काही बोलत नाही, कारण मी तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये बैठका घेतो. फार थोड्या गावामध्ये भाषण केलंय, त्याच्यामध्ये हे गाव आहे, कारण पुढे जायचे लोक थांबलेले आहेत. मी माझं काम प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न करत आलेलो आहे. मला अजूनही तो दिवस आठवतो, दुष्काळ आपल्या महाराष्ट्रामध्ये तालुक्यात पडला होता. रांजणगावला त्या दुष्काळी दौऱ्यामध्ये 10:30-11 वाजता मी इथे आलो होतो. इथे येऊन फक्त भाषण न करता तुमचं पाणी तुमच्या बंधाऱ्यामध्ये कसं येईल याकरता प्रयत्न केले. इथे बोर घेतला, त्या बोरला कडक उन्हाळ्यामध्ये पाणी लागलं दुष्काळामध्ये, त्याच्यात मोटर टाकली, पिण्याचा पाण्याचा प्रश्न तात्पुरता का होईना त्यावेळेस सोडवण्याचा प्रयत्न केला. आणि संधी आल्यानंतर मी अपक्ष म्हणून निवडून आलो, मंत्री झालो. मंत्री झाल्यानंतर जी काही बाजूला मंडळी राहिली होती त्यांच्याशी चर्चा केली की तुम्ही या, त्यांनी अट घातली की मग गावाची पिण्याची पाण्याची योजना तुम्ही मंजूर करा. मी गावात येऊन तुम्हाला शब्द दिला होता की पिण्याची पाण्याची योजना मी मंजूर करेल, त्याप्रमाणे ती मंजूर केलेली आहे, तिचं काम देखील चालू आहे. लवकरात लवकर ते काम होऊन पिण्याचा पाण्याचा कायमचा प्रश्न तुमचा सुटणार आहे. तुम्हाला हेच लागत असतं, प्यायचं पाणी, रस्ते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाटाचं पाणी आणि वीज. विजेच्या बाबतीमध्ये मी आपल्याला आवर्जून सांगू इच्छितो की तालुक्यामध्ये आपण 80-85 कोटी रुपयाचा विजेचा आराखडा तयार केलेला आहे. त्यामध्ये नवीन 6 सबस्टेशन आणि जुने जे सबस्टेशन आहेत त्यांची कार्यक्षमता वाढवायची, कॅपॅसिटी वाढवायची, अशा पद्धतीचं विजेचं ते काम आहे. आणि त्याचबरोबर वितरण यंत्रणा जी आहे त्यामध्ये सिंगल फेज असतील, जुने पोल असतील 10-20 वर्षाचे, ते दुरुस्त करणे, नवीन पोल टाकणे, असा 80-85 कोटीचा तो प्रस्ताव मी ऊर्जा मंत्री नितीन राऊत महाविकास आघाडीचं सरकार असताना मंजूर करून घेतलं होतं. दुर्दैवाने ह्या सरकारने तो प्रस्ताव बाजूला ठेवला. त्याचं कारण म्हणजे राजकारण आहे, आपण त्यांच्याबरोबर गेलो नाही म्हणून तो प्रस्ताव बाजूला ठेवला. तो जर झाला असता 2 वर्षामध्ये तर पुढचे 15-20 वर्ष विजेच्या बाबतीमध्ये नेवाशा तालुक्याची अडचण ही पूर्णपणे दूर झाली असती. परंतु जरी या सरकारने तो बाजूला ठेवलेला असला तरी काळजी करू नका, 2 महिन्यानंतर आपलं सरकार आल्यानंतर सर्वात अगोदर तो प्रस्ताव आपण मंजूर करून त्याच्या कामाची सुरुवात करणार आहोत. त्याच पद्धतीने पाटपाण्याच्या बाबतीमध्ये देखील आपल्या कॅनॉलची पूर्ण दुरुस्ती करायची, उजव्या कालवायची आणि ह्या ज्या महत्त्वाच्या चाऱ्या आहेत, मोठ्या चाऱ्या, त्याची दुरुस्ती करायची, असा 75 कोटी रुपयाचा प्रस्ताव जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांच्याकडनंही विजेच्या प्रस्तावासारखा मंजूर करून घेतला होता. तोही या सरकारने बाजूला ठेवलाय. तोही आपलं सरकार आलं की लवकरात लवकर तो काम पूर्ण करून त्याचा फायदा असा होणार आहे की तो प्रस्ताव मंजूर झाला आणि काम जर झाले तर एक वर्षभरामध्ये 1 TMC पाणी आपलं वाचणार आहे. जे लॉसेस होतात, लिकेजेस होतात, 1 TMC पाणी वाचलं, पुढे ते काम करण्याचा माझा प्रयत्न राहणार आहे.
चल कंटिन्यू. मी फोटोग्राफर.
फक्त रांजणगावकरांना अनेक वेळा जशी हात जोडून विनंती केली तशी यावेळेस करणार आहे. ती स्वीकारायची की नाही हे तुम्ही ठरवा. 2 वेळेस काही स्वीकारली नाही, यावेळेस थोडासा बदल दिसतोय चेहऱ्यावरती तरी, वरवर तरी, तो प्रत्यक्षात आतमध्ये मनामध्ये आणलं तर मला अधिक जोमाने हे तुमचे कामं करता येतील. जोमाने याकरता म्हणलो की जरी तुम्ही नाही केलं तरी मी केल्याशिवाय थांबणार नाही तुमचे विकासाचे कामं, परंतु जर जोमाने तुम्ही जर मला साथ जर दिली तर अधिक आनंदाने तुमचे कामं मला करता येतील, एवढंच मला फक्त सांगायचंय.
सुदैवाने आपलं धरण भरलेलं आहे, जायकवाडी देखील भरलेला आहे, अजूनही पाऊस आपल्याला सांगितलेले आहे. या पाण्याचं व्यवस्थित नियोजन जर केलं पाटपाण्याचं तर पुढच्या वर्षी देखील धरण भरण्याकरता मदत होऊ शकते. ते नियोजन करण्याचा प्रयत्न माझा राहणार आहे. म्हणजे 2 वर्ष आता पाटाच्या पाण्याची अडचण तुम्हाला राहणार नाही. मला माहिती आहे की रांजणगावमध्ये पाटाचं पाणी सगळ्या गावामध्ये फिरत नाही, कमी भागात फिरतं, परंतु तरी देखील ते पाणी फिरल्यानंतर जे काही पाझर त्याचा होतो आणि त्याचा जो फायदा होतो त्यातनं पुढचे 2 वर्ष चांगले पिकं घ्या. मी ते नियोजन तुमचं व्यवस्थित करण्याकरता प्रयत्न करेल. त्याच्यामुळे शेतकरी वर्गाने जे पिकं घ्यायचे, आता मी सांगणार नाही ऊसच करा कांदाच करा. आम्ही ऊस म्हटलं की तुम्हाला ऊसाच्या अडचणी सांगणार, कांदा म्हणलं की कांद्याच्या भावाच्या, तुम्ही जे पिकं घ्यायचे ते पिकं घ्या, परंतु त्याचं पाण्याचं नियोजन करण्याकरता मी समर्थपणे काम करेल एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि शेतकरी वर्गाने कुठेतरी आता खरोखर विचार करण्याची वेळ आलेली आहे. मागचे 5 आणि 10 वर्ष केंद्र सरकारचे कसे गेले, 10 वर्षामध्ये या केंद्र सरकारने काय काय धोरणं शेतकऱ्यांच्या हिताचे घेतले आणि काय काय अहिताचे घेतले याचा निर्णय करण्याची, विचार करण्याची ही शेतकऱ्यांपुढे वेळ आलेली आहे. कारण केंद्र सरकारने सरळपणे महागाई होते शहरामध्ये म्हणून कांद्याचे भाव पाडले, निर्यात बंदी केली. दुधाच्या भावाची तर परिस्थिती इतकी वाईट आहे की सगळ्यात जास्त दुधाच्या भावाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. दूध उत्पादक शेतकरी हा मोडकळीस निघायला लागलेला आहे, त्याला जनावर सुद्धा विकता येत नाही, कारण एकदा जनावर विकले की परत ते घेणं हे कठीण होऊन बसतं. म्हणून सोयाबीनला भाव नाही, कपाशीला भाव नाही, साखरेच्या बाबतीमध्ये त्यांनी देखील इथेनॉलचं धोरण काहीतरी वेगळंच जाहीर करायचं आणि निर्णय वेगळाच जाहीर करायचा. अशा पद्धतीने खऱ्या अर्थाने आणि तुमची कर्जमाफी नाही, कर्जमाफी मला वाटलं होतं आणि तुम्हालाही अपेक्षा होती की लोकसभेचा निकाल विरोधी लागल्यानंतर आता तरी शासन जागा होईल महाराष्ट्रातलं आणि ते कर्जमाफी करतील. कर्जमाफी केली असती तर 30-40 हजार कोटी रुपये त्यांना एकाच वेळी द्यावा लागले असते, परंतु त्यांनी चालाखी केली. 30-40 हजार कोटी देण्याऐवजी महिन्याला 1000 कोटी रुपये द्यायचे, 2-3 महिने, फार फार तर 4 महिने, आणि त्याच्यातनं निवडणूक काढून घ्यायची आणि शेतकरीच्या मोठ्या खिशातलाच पैसा काढायचा भाव न देता आणि तो तुमच्या छोट्या खिशामध्ये टाकायचा, असं राजकारण खेळलं जातं. म्हणून शेतकऱ्यांना विनंती आहे की ही संधी सोडू नका.
या सरकारला दाखवून द्या की हा शेतकरी कष्ट करतो, श्रम घेतो, कर्ज काढतो, त्याच्यातनं शेती फुलवतो आणि तुमच्या फक्त धोरणामुळे त्याला भाव भेटत नसेल, तो कर्जबाजारी होत असेल, तर सरकारला चांगला धडा तुम्ही शिकवल्याशिवाय हे सरकार तुमचा विचार करत नाही. तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितो की महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर पहिला निर्णय उद्धव ठाकरे साहेबांनी घेतला की 2 लाखापर्यंत कर्ज माफ करायचं. त्याच्यामध्ये उतारे मागितले नाही, तुमचे तुमचे थंब मागितले नाही, काहीच मागितलं नाही. सरळपणे तुमच्या खात्यामध्ये 2 लाख रुपये हे कर्ज कमी करण्याचा प्रयत्न त्या शासनाने केलेला आहे. आता देखील महाविकास आघाडीचं सरकार येऊ द्या, महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर शेतकऱ्यांना कर्ज मुक्त करण्याच्या करता मी तिथे आवाज उठवल्याशिवाय राहणार नाही आणि हे सरकार देखील त्या बाबतीमध्ये योग्य निर्णय घेईल, शेतकऱ्यांच्या हिताचाच निर्णय घेईल, याची खात्री आपण सर्वजण बाळगा. एवढंच या निमित्ताने मी आपल्या सर्वांना सांगतो. आपण सर्वजण मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहिलात, सर्वांना मी मनपूर्वक धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.